प्रश्न असा आहे की शिंदे आणि ठाकरे यांचा निकाल लागेल का? काय लागेल की नाही लागेल, आणि लागला तर कसा असेल तो?
हं. हं.
अनेकांच्या मनात प्रश्न आहेत, कारण ह्या सगळ्या गोष्टी बघता सगळं मॅनेज कार्यक्रम चाललाय का अशा सुद्धा शंका येतात. त्यामुळे म्हणलं की काय तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेत आहात.
बघा, काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की अपात्रतेसंदर्भातलं जे काही प्रकरण आहे त्याच्यावर सातत्याने चर्चा सर्वोच्च न्यायालयात झाल्या आणि त्यानंतर त्यांनी ते प्रकरण कोणाचा दोष आहे, कोणी चुकीचं केलेलं आहे, कोणी बेकायदेशीरता आणली, असं सगळं लिहून तो निर्णय घेण्याची क्षमता किंवा पात्रता आणि अधिकार हे 10व्या शेड्यूलनुसार विधानसभा अध्यक्षांना आहेत.
हम्म. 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 हो.
त्यामुळे राहुल नार्वेकर तेव्हा विधानसभा अध्यक्ष होते, त्यांनी तो निर्णय घ्यावा असं म्हणून त्यांनी तो निकाल सगळा दिला आणि पाठवला. आता त्याच्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे त्यांनी गव्हर्नरची चूक आहे असं लिहिलं. त्यांनी राहुल नार्वेकर यांनी ज्या चुका केल्या त्या लिहिल्या.
हम्म.
गव्हर्नरनी floor test जी बोलावली, फ्लोअर टेस्ट बोलवताना म्हणजे बहुमत चाचणीसाठी आमंत्रित करताना निर्णय चुकीचा घेतला असं त्यांनी सांगितलं.
Floor test. हम्म. हम्म. हम्म.
मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने त्यांनी घेतला नाही, त्यांना स्वतःला तसा अधिकार नसताना त्यांनी ते केलं असं सुद्धा म्हटलं.
हम्म. बर.
गव्हर्नरनी तर हे राज्य उलथवून टाकण्यामध्ये, म्हणजे लोकशाही मार्गाने स्थापन झालेलं राज्य उलथवून टाकण्यामध्ये गव्हर्नरनी सहभाग घेतला असं सुद्धा त्यात म्हटलेलं आहे. मग आता हे सगळे मुद्दे जे सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी डिसाईड केले आणि सांगितलं की तुम्हाला 10व्या शेड्यूलनुसार हक्क असल्यामुळे तुम्ही याच्यावरचा निर्णय घ्या.
हम्म. बरोबर.
मग ते जे सर्वोच्च न्यायालयाने सगळं ठरवलेलं होतं, निर्णयाच्या प्रत ते पोचलेले होते, एक कन्क्लुजन त्यांनी काही गोष्टींचं काढलं होतं, त्याला काहीच अर्थ नाही का? त्याला अर्थ आहे, पण त्याला राहुल नार्वेकर यांनी निरर्थक ठरवलं.
हो.
पक्षांतर बंदीचा हा विषय असल्यामुळे राहुल नार्वेकर यांच्याकडे विधानसभा अध्यक्ष म्हणून ते पाठवलं.
हो हो.
तर त्यांनी असं म्हटलं की हा पक्षांतर्गत वादाचा प्रश्न आहे, हा पक्षामध्ये अंतर्गत वाद आहे त्याच्याबद्दलचा प्रश्न आहे. मग त्याच्याबद्दलचा प्रश्न असेल तर विधानसभा अध्यक्षांना अधिकारच नाही ते डिसाईड करण्याचा.
बरोबर. हम्म.
मग त्यांनी त्याच्यावर एवढा मोठा निर्णय का घेतला? त्यांना कोणी तो निर्णय घ्यायला लावला का? त्यांच्यावर कोणी दबाव आणला का?